नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर तर जे काय आपण रेग्युलर ज्या पद्धतीने आपण वॉटर सोल्युबल खतं बाकीचे जे न्यूट्रिशन देत होतो आपण, त्यामधून आपल्याला चांगल्या पा त्यामधून आपल्याला वाढ होताना आणि खालच्या साईडला जे फुटवे निघताना भरपूर आपली प्रमाणात आपले फुटव्यांची वाढ झाली. आणि जे आता येणारे ग्रेड आहे, जे आपण आज सांगतच असतो व्हिडिओमध्ये, नियोजन ठेवून आपल्याला पहिले काम करायचं आहे. तर एक दहा दिवसाच्या अंतरावर आपण वॉटर सोल्युबल खत आणि त्यासोबत आपण मिक्स मॅक्रो न्यूटन हे रेग्युलर घेत असतो. कुठले आपल्या आले प्लॉटमध्ये सडचा परिणाम नाही. तर एवढं टेम्परेचर चालू असूनसुद्धा आणि पाण्याचा अतिवापर असूनसुद्धा आपण त्यामध्ये आपल्या आले प्लॉटमध्ये कुठल्याही सडचा परिणाम दिसत नाही. तर तुम्ही व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघतच असाल. तर अतिशय आपल्या त्या ज्या बाकीच्या आपण ज्या वॉटर सोल्युबल खत हो, जे मॅक्रोन्यूटन हो आणि फवारणी, त्यावरती आपण चांगले चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करून घेतले होते. आणि सडवरती आपण पहिले सांगत असतो, सडवरती आपण रेग्युलर महिन्यानुसार आपल्याला त्यामध्ये नियोजन ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या टायमाला आपल्या सप्टेंबर ऑक्टोंबर हिटमध्ये आपल्या कुठल्याही आले प्लॉटमध्ये सडचा परिणाम दिसणार नाही. आणि जे काही आपण आले प्लॉटमध्ये आपण जास्तीची वाढ घेतली नाही, तर आता इथून आपण सप्टेंबर आणि ऑक्टोंबर इथून आपण आपल्या आले प्लॉटमध्ये वाढ घेऊ शकतो. आणि फुटव्यांची संख्या आणि कंदांची साईज ते आता एक सप्टेंबर आणि ऑक्टोंबर या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त गतीने वाढ होत असते. तर आपल्याला त्यामध्ये आता एक स सहा चोपन्न सतरा हे ग्रेड घ्यायचं आहे, एक वॉटर सोल्युबल खत, आणि त्यासोबत मिक्स मॅक्रोन्यूटन आपल्याला एक दोन ते अडीच लिटर त्यासोबत एक तिसऱ्या दिवशी आपल्याला सोडून घ्यायचं आहे लगेचच. तर पहिले आपल्याला सहा चोपन्न सतरा हे अडीच किलो एकरासाठी पहिले सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तीन ते चार दिवसाचा अंतर ठेवून लगेच आपल्याला मिक्स मॅक्रोन्यूटन कुठल्याही कंपनीचं आपण घेऊ शकतो. त्यात का चांगल्या एक चांगल्या कंपनीचं घेतलं तर आपल्याला त्यामधून शंभर टक्के आपल्याला रिझल्ट येताना दिसेल. तर अतिशय आपल्याला जे काय मागचे आपण वॉटर सोल्युबल खतो असो किंवा फवारणी असो, तर त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे वाढ होताना आणि फुटव्यांची संख्या पण तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपल्या फुटव्यांची संख्या बी जास्त प्रमाणात निघताना दिसते. आणि कुठल्याही पिवळापणा आपल्या शेंड्यावरती नाही, थोड्या प्रमाणात आहे तर आपण आता फवारणी घेणारच आहे. थोड्या प्रमाणात आपल्या आले प्लॉटमध्ये थोडा बॅक्टेरियल करपा तर या ठिकाणी जास्त असं दि दिसून येतो, कारण की आपण ज्या ठिकाणी फवारणी करत असतो, फवारणी करताना आपण दोन तास घेत असतो. तर दोन तास घेत घेत असताना आपण आपल्या एक डाव्या आणि उजव्या साईडला हात करत असताना आपण लगेचच बा एक एक ते दोन फूट आपल्याकडून सुटल्या कारणाने या ठिकाणी थोडा बॅक्टेरियल करपा वाढताना दिसत आहे.
तर आपल्या आले प्लॉटमध्ये पहिले व्यवस्थित फवारणी करून घ्यायची आहे. एक तास घ्यायचं आहे, एक तास घेऊन आपले चांगल्या प्रकारे फवारणी करून घ्यायची. त्यानंतर आपलं जे काय शेड्यूल आहे महिन्यानुसार ते आपल्याला रेग्युलर करत राहायचं आहे. आणि सडवरती आपण सांगतच असतो की चांगल्या प्रकारे आपल्याला बॅक्टेरिया द्यायचे आहे, एन पी के, त्यानंतर मायक्रोरायझा, त्यानंतर जैविक बुरशीनाशक, हे आपल्याला महिन्यानुसार करायचं आहे. आणि जास्तीत सड दिसत असेल आपल्या आले प्लॉटमध्ये जर एक ते दहा ते पंधरा ठिकाणी जर आपल्याला सड दिसत असेल त्या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बनवले स्पेशल, तर आपण यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन आपल्या तो व्हिडिओ बघू शकता. तर अतिशय आपल्या आल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे वाढ होताना आणि कंदाची साईज तुम्ही बघू शकता. खालच्या साईडला आपल्याला फोटो आहे एक सत एक ऐंशी ऐंशी नव्वद फोटो यांच्या जवळपास. पुढच्या खालच्या साईडला आपल्या बघू शकता तुम्ही कंदाची साईज चांगल्या प्रकारे वाढ होताना दिसत आहे. एक नियोजन करणं आपल्या आले प्लॉटमध्ये खूप महत्त्वाचं असते आणि त्यामधून आपल्या शंभर टक्के आपल्या आले प्लॉटमध्ये कुठलीही सड नाही काय नाही असं नियोजन जर कायम ठेवलं तर आपल्या आले प्लॉटमध्ये सड आणि कुठलीही आपल्या आले प्लॉटमध्ये सड हो, कंदकूज हो, मूळकूज हो, काहीच आपल्या आले प्लॉटमध्ये दिसणार नाही. आता तुम्हाला दाखवून देतो तुम्ही की आपल्या ज्या आले आलेच्या प्लॉटमध्ये खालच्या साईडला जे पाणी तुंबत होते आणि खालच्या साईडला आपण जी चारी काढून घेतली होती, तर एवढा जूनपासून पाणी चालू असताना आपल्या आले प्लॉटमध्ये पूर्ण डाबाचं शेत आहे, तर या ठिकाणी कुठलीही आपल्या आले प्लॉटमध्ये सड नाही. तर अतिशय तुम्ही बघू शकता खालच्या साईडला पूर्ण असं पाणी पचपच आहे आणि वरच्या साईडला पूर्ण वाफ आली, तर खालच्या साईडला पूर्ण हे काय पाणी तुंबलेलं आहे. तरी पण आपल्या आले प्लॉटमध्ये सडचं कुठलेही दिसून येत नाही. यावरती फक्त आपण आज चांगल्या प्रकारे मेहनत ठेवून आणि मेहनत करून नियोजन ठेवून काम करून घेतले, अतिशय आपल्याला त्यामधून आपल्याला रिझल्ट भेटताना दिसत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.